नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्स या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या खास व्हिडिओमध्ये पाहणार आहोत घरकुल योजना अपडेट 2025 बद्दल सविस्तर माहिती. 1 लाख रुपये मिळणार आहेत आणि हो, सरकार भूमिहीनांना घरकुलासाठी 1 लाख रुपये देणार आहे. 1 लाख रुपयापर्यंतची मदत करणार आहे महाराष्ट्र शासन. तर आपण आणि हो, हे जी योजना आहे त्याच्याबद्दलचा GR सुद्धा जाहीर झालेला आहे. तर आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1 लाख रुपये का देणार आहे घरकुल योजनेसाठी आणि कोणती आहे ती नवीन अपडेट. तर तुम्ही ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. आणि हो मित्रांनो, ही व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे, तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण या खास व्हिडिओला सुरू करूया. 25 सरकार भूमिहीनांना घरकुलासाठी घर बांधण्यासाठी 1 लाख रुपयापर्यंतची पूर्ण मदत देणार आहे. शासन निर्णय आलेला आहे. तर GR कसा आहे, काय आहे ही योजना, याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती आता पाहणार आहोत. घरकुल योजना अपडेट. सरकार भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलासाठी 1 लाख रुपये देणार आहे. शासन निर्णय आला आहे आणि GR सुद्धा आला आहे. खूप जास्त फायदेमंद आहे. या योजनेचा नक्की फायदा घ्या मित्रांनो. तर चला आपण या व्हिडिओबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना 2025 मधील सुधारणा व फायदे काय आहेत? सर्वांना नमस्कार. नमस्कार माझ्या मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने ग्रामीण भागातील भूमिहीन व गरजू कुटुंबांना घरकुलासाठी जागा खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत मिळावी यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण PMAYG अंतर्गत घरकुल मिळालेल्या लाभार्थ्यांना जर घर बांधण्यासाठी स्वतःची जमीन उपलब्ध नसेल तर या योजनेद्वारे जागा खरेदीसाठी देखील अर्थसहाय्य पूर्णपणे दिला जातो. हा या योजनेचा GR आहे. तर आता पाहूयात घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना काय आहे. 2017 मध्ये सुरू झालेल्या घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेत गेल्या काही वर्षात अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. 2025 मध्ये जाहीर झालेल्या ताज्या शासन निर्णयानुसार अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्यासाठी महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. घरकुल योजना या योजनेचा उद्देश नेमकी काय आहे? 1. भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलासाठी आवश्यक जागा खरेदी करून देणे. 2. प्रधानमंत्री आवास योजना व इतर घरकुल योजनांचे पात्र लाभार्थी केवळ जागा नसल्यामुळे वंचित राहू नयेत यासाठी ही योजना काढलेली आहे. 3. एकत्रितपणे बहुमजली गृहसंकुल उभारण्याची संधी उपलब्ध करून देणे हा या योजनेचा उद्देश आहे. आणि 4. ग्रामीण भागात घरकुल विकासात गती देणे.
हा सुद्धा या योजनेचा उद्देश आहे. आता पाहूयात आर्थिक तरतुदी काय असणार आहेत. 1, 2017 मध्ये लाभार्थ्यांना 50,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची तरतूद होती. 2, 2018 मध्ये शासकीय जमीन उपलब्ध करून देणे, अतिक्रमण झालेल्या जागा नाममूल्याने उपलब्ध करून देण्याचा निर्णय आहे. 3, 2021 मध्ये बहुमंजिली गृह संकुले म्हणजे अपार्टमेंट्स उभारण्यासाठी तरतूद समाविष्ट झालेली आहे. 4, 2022 मध्ये स्टॅम्प ड्युटी 1000 पर्यंत मर्यादित करण्यात आली, तसेच मोजणी शुल्कावर 50% सवलत देण्यात सुद्धा आलेली आहे. 5, 2024 मध्ये जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य वाढवून ते लाखा रुपयापर्यंत केलेले आहे, 500 स्क्वेअर फुटापर्यंत करण्यात आलेले आहे. आता पाहूयात GharkulYojana 2025 मधील सुधारणा काय आहेत. शासनाने 14 ऑगस्ट 2025 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार काही महत्त्वपूर्ण सुधारणा देखील जाहीर केलेल्या आहेत. त्यातली एक आहे अर्थसहाय्य मर्यादा. यामध्ये भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी कमाल 1 लाख रुपयापर्यंत मदत दिली जाईल. प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा 1 लाख रुपये यात जे कमी असेल तेवढीच अर्थसहाय्य मिळेल. 2, जागेची किंमत निश्चिती. तालुका समितीकडून प्रत्यक्ष दर ठरवताना परिसरातील व्यवहार, बाजारभाव, रस्त्यालगतची जमीन किंमत, ग्रामपंचायत दर व प्रत्यक्ष चौकशी या सर्व बाबींचा विचार केला जाणार आहे. 3, जमिनीच्या व्यवहाराची प्रक्रिया. लाभार्थी आणि विक्रेत्यांमध्ये झालेल्या ॲग्रीमेंट ऑफ सेल नंतर अर्थसहाय्याची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये दिली जाणार आहे. त्यानंतर लाभार्थीचे विक्रेत्यास रक्कम देऊन सेल डीड करून जमीन खरेदी करणे आवश्यक झालेले आहे. 4, एकत्रित जमीन करणे व बहुमंजिली इमारत बांधणे. अनेक लाभार्थी एकत्र येऊन G+1 ते G+4 मजली इमारत उभारण्यासाठी जमीन खरेदी करू शकतात. गटाने खरेदी केल्यासही प्रत्येक लाभार्थ्याला कमाल 1 लाख रुपये इतकेच अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. 5, हाऊसिंग कॉलनीसाठी अतिरिक्त तरतूद. किमान 20 लाभार्थ्यांनी एकत्रितपणे हाऊसिंग कॉलनी उभारल्यास 20% अतिरिक्त जागेसाठी अर्थसहाय्य मिळेल. या अतिरिक्त जागेवर रस्ते, पाणी पुरवठा, वीज, ड्रेनेज यासारख्या नागरी सुविधा विकसित करता येतील. या सामुदायिक सुविधांची जमीन शेवटी ग्रामपंचायतीच्या मालकीतच राहणार आहे. आता पाहूयात घरकुल योजनेचा फायदा हा नेमकी काय असणार आहे. 1, भूमिहीन कुटुंबांनाही स्वतःचे घर मिळण्यास मार्ग मोकळा. 2, गटाने जमीन खरेदी करून बहुमंजिली इमारत उभारल्याने कमी जागेत जास्त घरे उपलब्ध होणार आहेत. 4, ग्रामीण भागात पायाभूत सुविधा विकसित होण्यास मदत होते. 4, घरकुल योजनांची प्रभावी अंमलबजावणी व लाभार्थ्यांचे समाधान सुद्धा मिळवले जाते. आता आव्हान पाहूयात, या योजनेसाठी आव्हान काय केले आहे. प्रत्येक जागेची उपलब्धता आणि वाढती किंमत. 2, लाभार्थ्यांनी वेळेत विक्री व्यवहार पूर्ण करणे. 3, गटाने जमीन खरेदी करताना समन्वय राखणे. 4, गावस्तरावर पारदर्शकतेचे दर निश्चित करणे.
तर मित्रांनो, ही होती GharkulYojana 2025 बद्दल सविस्तर अपडेट. सरकार भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलासाठी म्हणजे तुम्हाला जागा जर खरेदी करायची असेल तर लाख रुपयापर्यंतची संपूर्ण मदत ही आपली महाराष्ट्र गव्हर्नमेंट देणार आहे आणि शासनाचा निर्णय पण सुद्धा झालेला आहे, GR सुद्धा आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.